कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरच काही आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज कोकण महाड तालुक्यातील शिवथर विभागात बिबट्याचा आहे दोष बिबट्याच्या हल्ल्यात सात पाळीव प्राण्यांचा खात्मा वन विभागाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा महाड तालुक्यातील विविध भागात बिबट्यांचा वावर वाढल्याचं चित्र समोर येत आहे आज सकाळी सुमारे दहा वाजेच्या शेतकरी बाबू साळुंके यांच्या बैलाचा जागीच मृत्यू झाला घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी या घटनेचा पंचनामा केलाय शिवथर विभागात अवघ्या एका महिन्यात बिबट्याने तीन पुत्री आणि दोन बैलांचा खात्मा केल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरले याचा फटका विशेषतः शिवथर माध्यमिक शाळेत ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना बसत असून पालकांमध्ये ही चिंतेचं वातावरण आहे या गंभीर घटनेची तात्काळ दखल घेऊन बिबट्याला जेरबंद करावे अशी जोरदार मागणी ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांकडून करण्यात दरम्यान नागरिकांना सतर्क आवाहन साळुंके यांचा चार ते पाच वर्षाचा कोण बिबट्यानी आज सकाळी सव्वा दहाच्या सुमारास विलास साळुंके यांच्या घराच्या समोरच्या बाजूला शंभर मीटर रस्त्यापासून शंभर मीटर अंतरावर पकडला त्या बिबट्याने पकडला व लोक इथं आता भयभीत झालेले बिबट्यामुळं इथून चेरवाडी तिथून येणारी शाळेला विद्यार्थी असतात हे विद्यार्थी ह्याच रस्त्याने खाली येत असतात त्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि शासनाने याच्याकडे गंभीरतेने लक्ष द्यावे अशी मी ग्रामस्थ म्हणून आणि गावचा सरपंच म्हणून मागणी करत आहे आपण पाहिल्याप्रमाणे वन अधिकारी वगैरे सर्व ग्रामस्थ मंडळ सरपंच आम्ही स्वतः पोलीस पाटील आम्ही तिथे जागेवर जाऊन पाणी केली तर अतिशय जवळचाच हा रस्ता लहान मुलांना जाण्याचा रस्ता आहे शेतावर येणारी लोक त्यांचा कामधंदा करण्याचा हाच टायमिंग असतो त्याच टायमिंगमध्ये भर दिवसा दुपारी सकाळी दहा वाजता तो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्यामध्ये त्या खोंडाचा जीव गेलेला आहे प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पंचनामा झालेला आहे पण असं भयभीत वातावरणामुळं शेतावर लोकांना जाण्यासाठी लोक चिंतेत आहेत सगळी भयभीत झालेली आहेत त्यामुळे शासनाने याच्यावर चांगला ठोस निर्णय घेऊन एखादा पिंजरा किंवा कुठलाही बंदोबस्त करावा अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे माझे नाव श्रावणी गणेश साळुंके मी रोज आ, श्री समर्थ रामदास विद्या मंदिर शिवतर या शा हायस्कूलला शिकते आणि आज एका वासराला बिबट्याने धरलं त्याच मार्गावरून आम्ही रोज शाळेत जातो आणि आमच्या गावातली पण तीन चार कुत्री त्या बिबट्याने धरलेली आहेत तर याची प्रशासनाने दखल घ्यावी सो आज रोजी सरपंच साहेब यांचा सा फोन आल्यामुळं आम्ही तात्काळ इथं घटनास्थळी भेट दिली घटनास्थळी भेट दिल्याच्या नंतर जागेची पाहणी वगैरे केली तुम्ही आपले पत्रकार साहेब होते पाटील साहेब होते आणि तिथून लगेच मी ताबडतोब आमच्या साहेबाला फोन केलं साहेब बोलले की तात्काळ तिथं जाऊन आपलं हे करा पंचनामा वगैरे घटनास्थळी बघा पाहणी करा आणि तिथं जनजागृतीची आपली जर सूचना द्या लोकांना मागच आम्ही एक चार आठ दिवसापूर्वी रामदास पटारावरती तुमचा फोन आल्यावर आम्ही गेलो तिथं पण मिटिंग वगैरे हो घेतली बॉम्ब फटाके वगैरे हो त्यांना जनजागृतीशी सूचना वगैरे हो देऊन म्हणजे रात्रीच्या वेळेस एकटे वगैरे हो बाहेर पडू नका काय काम असलं तरच आपलं बाहेर वगैरे हो ही करा काय आपलं थोडस जरा लहान लेकराला वगैरे हे करा, करा। संध्याकाळी दिवस व्हाळाला बाहेर येऊ नका तरी थोडस आपल्याला जरा सतर्क राहावं लागेल नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है इसके लिए चाहिए मेहनत लगन और भरोसा और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन जैसे वेडिंग के लिए प्री वेडिंग के लिए हल्दी कार्यक्रम के लिए बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की के सुविधा फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही प्रीमियम क्वालिटी एंड अफोर्डेबल रेट्स पर तो देर किस बात की बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कॉन्टेक्ट करें